माझे आताच जवळपास अकरा महिन्याआधी लग्न झाले होते. माझा नवरा माझ्यासोबत लग्नानंतर तीन महिने थांबला आणि त्यानंतर तो आपल्या कामाला निघून गेला. त्याचे दुसऱ्या शहरात काम होते. आता तो एक दोन महिन्यातून दोन तीन दिवसासाठी यायचा आणि त्याला म्हणाले, मला पण घेऊन चला, तर म्हणाला, सध्या नेऊ शकत नाही कारण आपल्याला पर्सनल रूम करून राहणे परवडणार नाही. मी चांगली नोकरी शोधत आहे, मिळाली की तुला घेऊन जाईल. लग्नानंतर त्याने मला अनेक सवयी लावल्या होत्या आणि आता ते मला त्या मिळणे बंद झाले होते. त्यामुळे मला फार वेगळे वाटत होते. तसेही आमच्या गावात फार स्त्रीचे नवरे बाहेर कामाला होते, पण त्यामुळे आम्हाला किती त्रास होतो ते आम्हालाच कळत होते. आता करावे तरी काय तो पण प्रश्न होता. मी दिवसभर काम करायचे, पण रात्री अनेक गोष्टीची आठवण यायची. तसेच झोप पण बरोबर लागत नव्हती. आता थोडे माझ्याबद्दल सांगते. माझे नाव नीतू आहे आणि माझ्या घरी माझी सासू सासरे आणि मी राहते. सासू सासरे पण कामाला जातात. मला एक दीर पण आहे, तो पण दुसऱ्या शहरात काम करतो. तो तीन चार महिन्यांतून एकदा येतो. मी दिवसभर घरी असायचे, त्यामुळे मला फारच बोर व्हायचे. टीव्ही पण किती बघणार आहे, कोणी बोलायला असेल की छान वाटते. माझे नवीन लग्न झाल्यामुळे माझी जास्त कुणाशी ओळखी पण नव्हती. आणि एक दिवस माझी सासू म्हणाली, तुझा दीर घरी येत आहे. मी म्हणाले, आताच दोन महिन्याआधी ते गेले आहे, यावेळेस लवकर येत आहे का? तर म्हणू लागली, त्याला कामावर दुखापत झाली आहे आणि डॉक्टरने काही दिवस आराम करायला सांगितला आहे, पण तिथे लक्ष देणारे कोणीच नाही म्हणून तो घरी येतो. मी विचारले, फार लागले का त्यांना? तर म्हणाली, जास्त नाही लागले आहे, पण हात फ्रॅक्चर झाला आहे आणि पायाला पण लागले आहे. माझा दीर स्वभावाने फारच छान आहे. तो पाहायला ठीकठाक आहे, पण त्याचा स्वभाव फार प्रेमळ आहे आणि काळजी करणारा आहे. कारण तो माझा नवरा नसला की मला काही हवे काय नाही बघायचा आणि मला जाताना नेहमी पैसे ठेवून जायचा. मी त्यांना मला नाही पाहिजे पैसे म्हटले की म्हणायचा, वहिनी ठेवा पैसे, कामात येतील तुमच्या. मला त्याच्या या गोष्टी ऐकून फार छान वाटायचे. काही दिवसांनी माझा दीर आला. बघितले तर त्याच्या हाताला पट्टी होती आणि लगळत चालत होता. मी त्याला बघून म्हणाले, काय झाले तुम्हाला? तर म्हणाला, काम करताना तोल गेला आणि पडलो. नंतर मी त्याला पाणी दिले आणि चहा ठेवते बोलले तर नाही म्हणाला. मला विचारू लागला, वहिनी तुम्ही कसे आहात? मी म्हणाले, ठीक आहे. आणि बॅगकडे इशारा करून म्हणाला, मी तुमच्यासाठी साडी आणि काही वस्तू आणल्या आहे.
ते घेऊन घ्या. मी त्याच्याकडे बघून म्हणाले, काय गरज होती आणायची, आधीच तुम्हाला लागले आहे आणि तुम्ही उगाच खर्च केला. तर म्हणू लागला, वहिनी तुमच्यासाठी काही वस्तू नाही आणल्या तर मला बरे वाटत नाही. मला त्याचे असे बोलणे ऐकल्यावर फार समाधान वाटायचे. त्यानंतर म्हणाला, वहिनी मी थोडा आराम करतो आणि आपल्या खोलीत जाऊन आराम करू लागला. संध्याकाळी माझे सासू सासरे आणि आणि त्याला उठवून त्याच्या तब्येतीची विचारपूस करू लागले आणि मी चहा ठेवायला गेले. त्यानंतर आम्ही चहा पिला आणि मी रात्रीच्या जेवण बनवायला गेले. आता दीर घरी आल्यामुळे माझे सासू सासरे पण खुश होते आणि मला पण छान वाटू लागले. पण माझा सासू सासरे काम करत असल्यामुळे मला दिराचे बऱ्याच गोष्टी कराव्या लागत होत्या आणि त्याच्या पायाला लागले होते म्हणून तो फार कमी कपड्यांमध्ये असायचा आणि त्यामुळे मला कसे तरी वाटायचे. कारण एक माणूस आपल्या एकदम जवळ असेल आणि तो पण वेगळ्या अवस्थेत, तर मनात अनेक गोष्टी निर्माण होतातच. आणि मला ते सर्व मिळणे बंद झाले होते. त्यामुळे अजून इच्छा जाग्या होऊ लागल्या. पण त्याला जेवण देणे, त्यांना तसेच इतर गोष्टी सर्व मीच बघत होते. आणि एकदा असे झाले की तो टी शर्ट घालत होता आणि त्याच्या हातामुळे त्याला बरोबर घालता येत नव्हते. तेवढ्यात मी गेले आणि त्याला म्हणाले, मी घालून देते मी टी शर्ट. मी घालत होते आणि माझा हात निसटला आणि त्याच्या त्या जागेवर लागला. असे होताच त्याने एकदम माझ्याकडे बघितले आणि माझे हात तिथे लागताच मला फार वेगळे फील होत होते. मी तिथून उठले आणि दुसऱ्या खोलीत आले. पण आता दीर आल्यामुळे आम्ही फार वेळ कामानंतर गप्पा गोष्टी करू लागलो. सोबत टीव्ही पाहणे तसेच बाहेर बसणे यामध्ये दिवस कसे जाऊ लागले कळतच नव्हते. तसेच तो आला की मला नेहमी काही न काही गोष्टी सांगायचा आणि त्या गोष्टी मला ऐकून फार बरे वाटायचे. आता हळूहळू दिवस जात होते आणि दिराच्या तब्येतमध्ये सुधारणा होत होती. तो फार काम स्वतः करू लागला. तसेच मला त्याचे जास्त काम करू देत नव्हता. आता त्याला राहून महिन्याच्या वर झाले होते. तसेच त्याच्या तब्येतमध्ये सुधारणा झाल्यामुळे तो मला कामात पण मदत करू लागला. मी कितीदा त्याला म्हणायचे, राहू द्या मी माझे कामे करते, तरी सुद्धा तो ऐकायचा नाही आणि म्हणायचा, आधीच तुम्ही फार काम करता आणि मी थोडी मदत केली तर काय बिघडेल. एक दिवस आम्ही जेवण करून बाहेर बसून होतो आणि धीर म्हणाला, दादा सोबत तुमचे बोलणे झाले का, केव्हा येणार आहे तो? मी त्याला म्हणाले, दादा मला जास्त फोन करत नाही, मलाच करावा लागतो आणि काही सांगितले नाही केव्हा येईल म्हणून. आता तो म्हणाला, तुम्हाला दादाची आठवण येत असेल ना? मी त्याच्याकडे बघून म्हणाले, हो येते ना, नेहमी येते त्यांची आठवण. मग तो म्हणाला, दादाला कळायला हवे वहिनीला दादाची गरज आहे. तो असे म्हणताच मी त्याच्याकडे बघू लागले तर तो म्हणाला, वहिनी मला सर्व गोष्टी कळतात, आताच तुमचे लग्न झाले आहे आणि त्यातल्या त्यात दादा तुमच्या सोबत राहत नाही, त्यामुळे तुम्हाला कसे वाटत असेल ते कळते मला. पण माझ्या तोंडून अचानक निघून गेले, तुम्हाला कळून काय उपयोग. आता तो माझ्याकडे बघून म्हणू लागला, तुम्ही काय बोलले परत सांगा. मी त्याला म्हणाले काहीच नाही, असेच निघाले माझ्या तोंडातून. तो म्हणाला, तुम्हाला काही हवे आहे का माझ्याकडून? मी काही न बोलता मान खाली घालून गप्प होते. पण तो अगदी माझ्या जवळ येऊन म्हणाला, तुमच्या तोंडून ते शब्द नाही निघाले, तुमच्या मनातल्या ज्या इच्छा आहेत त्या बाहेर पडल्या. आणि मी काही परका नाही आहे, मी तुमचाच आहे, म्हणून तुमच्या मनात काही असेल तर सांगा. तो असा बोलत असताना त्याचा एक हात माझ्या खांद्यावर होता आणि माझ्या पण डोक्यात अनेक विचार सुचत होते. मी तिथून उठले आणि त्याला म्हणाले, मला फार काम आहे, मी चालले. तर त्याने मला एक जोरात स्पर्श करून म्हणाला, वहिनी तुम्हाला माझी गरज असेल तर सांगा. मी हसले आणि निघून गेले. पण माझ्या मनात आता अनेक गोष्टी फील होऊ लागले आणि माझे मन पण काही करण्यास भाग पाडू लागले. कारण त्याच्या जवळ बसले की नेहमी मनाला काहीतरी जाणवायचे. पण त्या दिवसानंतर जणू त्याला माझ्या मनातले कळून आले होते का माहीत नाही, कारण त्याच्या मस्करी वाढत होत्या. तसेच तो बिनधास्त माझी मस्करी करायचा, कधी इकडे तर कधी तिकडे. आणि त्याच्या या गोष्टीमुळे मला तर बेचैन सारखे वाटायचे, तसेच अंगात आग सुटायची. त्याचे वागणे दिवसेंदिवस वाढत चालले होते. मी काही न बोलत नसल्याने त्याची हिंमत वाढू लागली. आणि एक दिवस तो रात्री आपल्या खोलीत होता, मी आपले काम आवरत होते. सासू सासरे आपल्या खोलीत झोपले होते. मला त्याच्या खोलीतला लाईट सुरू दिसल्यामुळे मी त्याच्याकडे गेले. तर तो मला बघून म्हणाला, वहिनी मी तुमचीच आठवण करत होतो. मी त्याला म्हणाले, माझी का बरं आठवण करत होते? तर हसून म्हणू लागला, आजकाल तुमची फारच आठवण येते आणि रात्री तर अजूनच. आता त्याच्या या दोन अर्थाच्या गोष्टी मला समजल्या होत्या. मी त्याला म्हणाले, आजकाल तुमची मस्करी फार वाढत चालली आहे. तर तो अजून मस्करी करत म्हणाला, पण तुम्हाला तर आवडते ना माझी मस्करी? आणि मी हसले. तो आता माझ्या जवळ येऊन हळूच बोलला, मस्करी आवडते की अजून काही? आता मला काही बोलणे सुचत नव्हते, म्हणून त्याने माझ्या जवळ येऊन एक हात ठेवला. मी त्याचे हात सरकायला गेले तर दुसरा पण हात ठेवला आणि त्याने माझ्या त्या अनेक दिवसाच्या तहानलेल्या गोष्टीवर आपले नेऊन ठेवले. आता माझ्या शरीरात वीज पसरू लागली आणि त्यामुळे मी त्याला साथ देऊ लागले. तो अत्यंत काळजीने आपले काम करू लागला आणि मी तो जे करत होता त्याला पाठिंबा देत होते. त्याने हळूच माझे दूर केले आणि उरलेले मी दूर करून दिले. आता त्याला डायरेक्ट त्या गोष्टी दिसल्यामुळे त्याचे हात लगेच तिथे पोहोचले आणि त्याच्या या कार्यामुळे माझ्या परिस्थिती अतिशय अवघड होऊ लागली. त्याने कधी न ऐकलेले आवाज त्याला ऐकू येऊ लागले आणि आम्ही आपल्या कामात पूर्णपणे सहभागी होऊ लागलो. आता तो तिथून उठून खाली आला आणि माझ्या त्या गोष्टीवर स्पर्श केला.
आता माझी अवस्था आटोक्याचा बाहेर होऊ लागली आणि त्याला म्हणाले, आता तुम्ही अजून मला त्रास देऊ नका, कारण अनेक दिवसापासून मी त्रासच सहन करत आहे, म्हणून तुम्ही लवकर. आता त्याने माझ्याकडे बघितले आणि हळूच तो आत प्रवेश करू लागला. त्याला माझ्याबद्दल सर्व कळले होते, त्यामुळे तो फार चांगल्या पद्धतीने मला आनंद देत होता आणि मी पण त्याला प्रतिसाद देऊ लागले. पण त्याचा आता वेग वाढला आणि मला अजून उत्साह येऊ लागला. मी फार आनंदित झाले आणि माझा आनंद त्याला माझ्या चेहऱ्यावरून दिसून येत होता. त्या दिवशी त्याने मला अनेक पद्धती शिकवल्या आणि आम्ही त्या पद्धतीने आनंद व्यक्त केला. आता मला तो कशाचीच कमी पडू देत नाही आणि तो आल्याने मला फार छान वाटत आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.